तुम्हाला हे सगळं अनुभवायचं असेल तर पावसाळ्यामध्ये कोरीगड एकदा विजिट करा. हा पकड. बापरे, काय अनुभव होता. प्रत्येकाचं स्वप्न असतं की पावसाळ्यामध्ये हा ट्रेक करायचा. नको नको, इकडे चल, भिंतीकडे. याच्यासाठीच हा अट्टहास केला होता. फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहे गणेश दरवाजाच्या समोर. वेडा होऊन जाईल मी आज इकडे. पाण्याचा फ्लो बघा. दारू सिगरेट पिताना जर आढळलं तर बेकार तुडवण्यात येईल. धुक्याने एवढी मोठी चादर होती धुक्याची, काहीच दिसत नव्हतं समोरचं. समजत नाहीये ज्योती, रस्ता भरकटलो का काय आपण? उशीर होतोय.
खूप धुका आहे, धुक्यामध्ये मजा येते खूप.
हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कोरीगड या ठिकाणी आणि कोरीगडचं हे बेस विलेज आहे पेठ शहापूर. आणि या ठिकाणी आता सध्या आपण पार्किंगमध्ये उभा आहोत. या ठिकाणी आपण गाड्या पार्क करू शकतो. पार्किंगसाठी काही चार्ज आकारले जातात. पार्किंगच्या बाजूलाच एक रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला वरती कोरीगडकडे जायचं आहे.
गाडी पार्क केली आणि आम्ही गडाचा रस्ता धरला. थोडंसं पुढे आलो की या छोट्या टपरीच्या बाजूने एक रस्ता गडाकडे वरती जातो. हा गडाचा स्टार्टिंग पॉइंट आहे आणि स्टार्टिंग पॉइंट पासून थोडंसं पुढे आल्यानंतर जो रस्ता लागतो तो अतिशय खराब आहे.
आपल्याला दहा मिनिट तरी असंच जावं लागणार आहे वरती. आणि एक दहा मिनिटाचा कच्चा रस्ता संपल्यानंतर हा वरती आपल्याला पायऱ्या सुरू होतील.
खराब पॅच क्रॉस केल्यानंतर आपल्याला एक छोटा रस्ता लागतो.
हा एक कच्चा रस्ता पकडून आपल्याला पुढे चालत राहायचं आहे. ज्योती, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. वेगळेच असल्यामुळे गर्दी नाहीये, काय नाहीये. खूप धुका आहे, धुक्यामध्ये मजा येते खूप. आता वर गेल्यावरच कळेल आपल्याला काय काय दिसणार आहे, काय काय नाही.
रोज ट्रॅफिक मधून वाट काढणारे आम्ही आज चिखलातून वाट काढत पुढे चालत होतो.
<laughs> तोडशील ज्योती, तो बसला नाही तुझ्या.
मागे एक छोटंसं दुकान होतं, तिथं विचारलं त्यांना इथून पायऱ्या किती दूर आहे. त्यांनी सांगितलं दहा मिनिट आहेत. दोन वेळा दहा दहा मिनिटं चाललो, पण अजून काही पायऱ्या दिसलेल्या नाही आहेत. समजत नाहीये ज्योती, रस्ता भरकटलो का काय आपण? चुकीच्या रस्त्याने आलो बहुतेक आपण. रस्ता पुढे बंद दिसतो इथून.
हा,
अशा ठिकाणी जर रस्ता चुकला तर खूप खतरनाक होऊ शकतं, कारण सगळीकडे धुका आहे आणि धुक्यामध्ये समजतही नाही की आता कोणीकडे जायचंय. त्यामध्ये जोराचा पाऊस चालू झालेला आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की पावसाळ्यामध्ये हा ट्रेक करायचा, तो म्हणजे कोरीगड. आणि हा कोरीगड किल्ल्याविषयीची थोडी माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. हे कॉमन नियम आहेत जे सगळ्यांनी पाळायला पाहिजे.
दोन नंबर.
मला सगळ्यात जास्त दोन नंबरचा नियम आवडला की दारू सिगरेट पिताना जर आढळलं तर बेकार तुडवण्यात येईल. प्रत्येकाने त्याचं पालन करावं. त्याचबरोबर कचरा करू नये हे सांगायची गरज नाही आहे, कारण ती आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की या ठिकाणी कचरा करू नये. वरच्या बाजूला या ठिकाणी किल्ले कोरीगडचा संपूर्ण इतिहास थोडक्यात दिलेला आहे आपल्याला, जे की आपण वाचायला पाहिजे. तर चला आपण ज्याची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतो तो किल्ले कोरीगड. प्रॉपर अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. कडेने थोडंसं गवत आलं होतं जे की तोडलं गेलेलं आहे आणि या पायऱ्या आपल्याला पूर्ण गडापर्यंत घेऊन जाणार आहेत. आजही आम्हाला तशा बऱ्याच अडचणी आल्या. आम्ही पुण्यातून जेव्हा सकाळी निघालो तेव्हा पाऊस चालू झाला. नंतर आम्ही लोणावळ्यामध्ये वचलो, तिथं धुक्याने एवढी मोठी चादर होती धुक्याची, काहीच दिसत नव्हतं समोरचं. अक्षरशः समोर उभा असलेली गाडीसुद्धा दिसत नव्हती. आम्ही एवढं स्लोली आंबे घाटाचा रस्ता पूर्ण क्रॉस केला आणि फायनली इथं येऊन पोचलो. आणि अपेक्षा होती की या ठिकाणी आल्यावरती पाऊस पडावा आणि तेही देवाने आमच्यासाठी पाऊस घेऊन आलेला आहे. Let's go, आपण पुढे गडावरती जाणार आहोत. आपण पायऱ्या चढून वरती येतो याही ठिकाणाहून आणि समोर आल्यानंतर आपल्याला एक उजव्या हाताला एक गुफा लागते. आपण आतमध्ये जाऊन बघूयात की या गुफेमध्ये काय आहे, काही आपल्याला पाहायला मिळतंय का. तर सध्या तरी ही गुफा पूर्ण रिकामी दिसते. हा नजारा बघा. <laughs> आपण गुफेपासून थोडंसं पुढे आले की आपल्याला इथे एक मंदिर पाहायला मिळतं. गणपतीचं मंदिर आहे हे. आतमध्ये मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती पण पाहायला मिळते. हा समोरचा नजारा बघा. <laughs> Let's go.
मित्रांनो, हा धबधबा नाहीये, हा कोरीगडच्या पायऱ्या आहेत ज्यावरून हे पावसाचं जोरात पाणी वाहत आहे. असे नजारे आपल्याला फक्त पावसाळ्यात बघायला मिळतात आणि हे पाहण्यासाठीच आम्ही इथपर्यंत आलो होतो. माझ्या मते प्रत्येकाने हा ट्रेक पावसाळ्यामध्ये करायलाच पाहिजे. हे बघा वरती हे पाणी वाहतंय पायऱ्यावरून. मी आज कोरीगडवरती आलो होतो आणि आम्हाला हेच पाहायचं होतं. पाण्याचा फ्लो बघा, कोरीगड प्रेशर बघा पाण्याचा. हे वरून पाणी येत आहे आणि हे सरळ पायऱ्यावरून खाली जात आहे. तुम्हाला हे सगळं अनुभवायचं असेल तर पावसाळ्यामध्ये कोरीगड एकदा विजिट करा. फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहे गणेश दरवाजाच्या समोर. वरती आल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला दिसतो तो गणेश दरवाजा. फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहेत आपल्या मेन टार्गेटवरती आणि तो म्हणजे कोरीगड. आणि हा आहे गडाचा गणेश दरवाजा. वरती आल्यानंतर हा पहिला सगळ्यात पहिला आपल्याला दिसतो तो हा गणेश दरवाजा. गणेश दरवाजाच्या हा जो मेन दरवाजा बनवलेला आहे तो अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ॲक्च्युली हा नंतर बनवला गेला असेल, मजबूत आहे. थोडंसं वरती जाऊयात. बापरे, इथं हवा खूप जोरात चालू आहे. गणेश दरवाजा. ओ ज्योती नको नको, इकडे ये, चल भिंतीकडे पटकन ये, चल खाली ये, चल. मी आता सध्या गडावरती आहे, जस्ट पोहोचलो गडावरती.
सावकाश आहे.
पण प्रॉब्लेम असा आहे की इथं धुकं खूप जोरात आहे, त्याचबरोबर हवा पण खूप जोरात सुटलेली आहे आणि इथून पुढे काही दिसणार आहे का नाही माहिती नाही. हे बघा समोर हो बघा किती जोरात सुटलेली आहे आणि समजत नाहीये मला की मी काय करू.
अचानक बदललेल्या वातावरणामुळे आम्हाला परतीचा मार्ग धरावा लागला आणि आमचा ट्रेक अर्धवट राहिला.
परत कधीतरी एकदा येऊन हा गड अतिशय चांगल्या प्रकारे एक्सप्लोर करता येईल. पण सगळ्यात जास्ती महत्त्वाचं असतं की आपला जीव, जो की आता सध्या तरी असं वाटतं आहे की आपण इथं धोका पत्करायला नको, कारण पाठीमागे बघा काहीच दिसत नाहीये. आणि म्हणून डिसिजन घेतला आहे की खाली उतरून आपला परतीचा मार्ग धरायचा आहे. प्रत्येकाचा एक ड्रीम ट्रेक असतो, त्यातीलच हा माझा एक ड्रीम ट्रेक होता जो मला पावसाळ्यामध्ये करायचा होता आणि थँकफुली आज इथं आलो, तो ट्रेक माझा पूर्ण झाला. खरं तर पूर्ण गड फिरता नाही आला, त्यामुळं थोडंसं वाटलं की अरे थोडंसं अर्धवट राहिलं, पण काही हरकत नाही. आपण नेक्स्ट टाईम परत एकदा येऊन एक हा पूर्ण फोर्ट एक्सप्लोअर करूयात.